की ते रडत असल्यामुळं माझा आत्मा एकदम म्हणजे मी सांगू शकत नाही, माझ्या अंगावर एकदम शहारे आले. मग मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतलं आणि त्याला दूध पाजलं. ती आईची ममता जी राहते ती नाही सांगू शकत मी तुम्हाला, फक्त त्या आईला आणि त्या बाळाला फक्त दोघांनाच माहित राहतं.
भाऊ सगळं झालं की नाही?
हॅलो,
हॅलो, ते वाद्य काय ठेवणार आपण? वाद्य वाद्य काय ठेवणार आहे?
नाही नाही
भाऊ काय करायचं मी तुझं बाळ किती दिवसाचं आहे?
त्या
एक वर्षाची.
काय नाव तुझं?
आरू.
काय केलं बेटा?
काय नाव आहे?
चॉकलेट आरू.
सरांनी चॉकलेटचा डबा आणून दिला.
गडबड काय भाऊ नाही ते लहान मुलाला पण चॉकलेट भेटते. यस, दोन तुझा हलकटपणा भरपूर आहे का?
हो हो सावध.
बरोबर शिकलो आमचे नातेवाईक आहे.
आणि शेळके.
सावरगाव आणि आडनाव आणि शेळके इकडे शेळके.
माझी म्हणजे माझं बाळ घेऊन झालं. पण मग मला नेहमीच सवय दिसलं, छोटं बाळ दिसलं, काही दिसलं की लगेच मग मी त्यांना विचारलं, त्यांना म्हटलं हे बाळ कसं काय आणलं? तर त्यांनी मला सांगितलं की हे बाळ सापडलेलं आहे म्हणे लोणार पोलीस स्टेशन, लोणार बस स्टँडच्या शेजारी, तर आम्ही घेऊन आलो म्हणे. मी माझ्याजवळ घेतलं.
माझं बाळ खाली ठेवलं आणि त्या बाळाला मी माझ्याजवळ घेतलं, त्याचं रडणं कमी झालं. त्यामुळं मला असं वाटलं यांना भूक लागलेली, म्हणून मी त्यांना म्हटलं मी या बाळाला एक काम करा, तुम्ही आमच्यासोबत आलेले त्यांना विचारा. मग त्यांना विचारलं, त्यानंतर आमचे पी ओ साहेब ठाकरे साहेब त्यांनाही विचारलं, सहकारी होते त्यांनाही विचारलं, ते सगळे म्हणे हो चालतं म्हणे, काय हरकत नाही म्हणे. त्यामुळे मी त्या बाळाला
प्रसंग नेमका कसा होता?
आमच्या पोलीस स्टेशनवर आमच्या पोलीस आल्यावर असेच आशीर्वाद राहू द्या एवढीच विनंती आहे.
इकडे या इकडे.
गॅस
इकडे
तो असेल ना काही
नाही नाही, ही आमची खिडकी बाई.
दे ना खाली ठेवून दे, सोडून ते खाली पडेल त्याच्यावर, तिला खाली सोड.
काळे साहेब
सोबत साहेब
बरोबर का?
या ना साहेब तिकडे.
हो क्रॉसमध्ये
नाही तशी.
खुर्ची के बाजू.
ठीक.
भाऊ, अ, खाकीतल्या अ, वर्दीतल्या म्हणजे मा मातृत्वाचा सन्मान केला तुम्ही, काय काय भावना आहे तुमच्या?
भावना अशी आहे की पोलिसांना कोणी कधी चांगलं म्हणत नाही. पोलीस त्यांच्या जीवनातील अनुभवांमुळे, त्यांची नजर मिळाली असल्यामुळे त्यांना भावना नसतात, ते निर्दयी असतात, ते कठोर असतात, असा प्रत्येकाचा समज असतो. परंतु एक दिवसाचं बाळ, जन्मलेलं बाळ आणि सकाळपासून ते बाळ उपाशी आहे आणि जन्म झाल्यानंतर बाळाला खर ताबडतोब पाहिजे असते तर आईच्या दुधाची गरज असते. पण त्याचे ते एका जो बाळ घेऊन तो व्यक्ती आला आणि दिवसभरापासून ते बाळ उपाशी होतं आणि आपली योगिता बुलढाणा पोलीस स्टेशनची आपली कर्मचारी हिने हिचं बाळ खाली ठेवून तिला असं वाटलं की हे लेक बाळ दुसरं उपाशी आहे आणि तिने ताबडतोबीनं दोन तीन त्या नातेवाईकाला विचारलं की या बाळाला मी स्तनपान करू का, आणि त्यांनी परवानगी दिली आणि आपला काळजातला तुकडा समजून तिने त्या बाळाला दूध पाजलं आणि त्या जन्मदात्या लेकराला तिने जन्म जरी दिसला नसेल तर पहिली आई म्हणून तिला त्यांनी ते दूध त्या ठिकाणी पाजलं आणि त्याला जीवनदान देण्याचा प्रयत्न केला. खरोखर हिचं करावं तेवढं कौतुक आहे की मातृत्व काय असते, जे आज आईला जगातलं सर्वश्रेष्ठ नातं आपण म्हणतो की माया, ममता, प्रेम, वात्सल्य, भावना, आपुलकी ज्या सगळ्या उपमा आईला दिलेल्या आहेत त्या खरोखर आज तिने दाखवून दिल्या की ही आईची किंमत या जगामध्ये काय आहे आणि मग त्याचं खूप खूप कौतुक आहे.
रिवॉर्ड देण्याची काही मागणी करणार आहे जिल्हा पोलीस अधीक्षक?
नक्कीच करू आम्ही.